बातमी जतमधून. जत तालुक्यातील विठ्ठलवाडी उमदी या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचे शिक्षकाअभावी हाल सुरू आहेत. दोन वर्ग एकच शिक्षक, चाळीस विद्यार्थी यांना कसे करणार ज्ञानदान? उमदी येथील विठ्ठलवाडी उमदी या ठिकाणी मराठी जिल्हा परिषद शाळा आहे. या ठिकाणी पहिली ते चौथीचे वर्ग आहेत. या ठिकाणी चाळीस विद्यार्थ्यांना एकच शिक्षक ज्ञानदान करतायत. पर्यायी दुसरा शिक्षक द्यावा अशी मागणी पालकातून होत आहे आणि याविषयीची तक्रार देखील गट शिक्षण अधिकारी शेख यांच्याकडे केलेली आहे. तरी देखील कोणत्याच पद्धतीची दखल न घेता या ठिकाणी एकाच शिक्षकावर पहिली ते चौथीच्या चाळीस विद्यार्थ्यांचा भार एका शिक्षकावर देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे शाळेचे इतर कामकाज व इतर माहिती वरिष्ठांना पोहोचवायची असेल आणि हे शिक्षक जर गेले तर या ठिकाणच्या विद्यार्थ्यांकडे लक्ष कोण देणार असा सवाल देखील पालकांनी विचारलेला आहे.
ಅಂದ್ರೆ ಇವ್ರು ಇದಿತ್ತಿಲ್ಲ, ಇಟ್ಟು ಎಲ್ಲ ಹುಡುಗರು ಅವು ಹುಡುಗರು ಒಂದೇ ಜನ ಕುಂದ್ರದಾರ, ಅಭ್ಯಾಸ ಆಗುದಿಲ್ಲ, ಒಬ್ಬರಿಗೆ ಇಲ್ಲ.
मॅडम, ते ठोस झालं होते, लांब टाकत जावं संडास.
पालकांच्या तक्रारीनुसार उमदी गावचे लोकनियुक्त सरपंच दुंडाप्पा तेली, त्याचबरोबर माजी सरपंच प्रसाद काका जमादार, युवा नेते आमसिद्धा बिराजदार यांनी शाळेला भेट दिलेली आहे आणि त्या ठिकाणची परिस्थितीची पाहणी केलेली आहे. त्या ठिकाणी एक तात्पुरती शिक्षिका देण्यात आली होती आणि एक शिक्षक या ठिकाणी आहेत.
ಅಂದ್ರೆ ಇವ್ರು ಇದಿತ್ತಿಲ್ಲ, ಇಟ್ಟು ಎಲ್ಲ ಹುಡುಗರು ಅವು ಹುಡುಗರು ಒಂದೇ ಜನ ಕುಂದ್ರದಾರ, ಅಭ್ಯಾಸ ಆಗುದಿಲ್ಲ, ಒಬ್ಬರಿಗೆ ಇಲ್ಲ.
चाळीस विद्यार्थी आणि पहिली ते चौथीचे वर्ग आहेत आणि एकच शिक्षक या विद्यार्थ्यांना कसे शिकवतात असा सवाल त्यांनी इथं उपस्थित केलेला आहे.
मॅडम, ते ठोस झालं होते, लांब टाकत जावं संडास.
त्यामुळे शिक्षण विभागाने याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन अशा एक शिक्षकी शाळांमध्ये अनेक शिक्षक नेमणूक करावीत अशी मागणी केलेली आहे. त्यामुळे शिक्षण विभागाचा हा गोंधळ आणि भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आलेला आहे की अशा पद्धतीनं पहिली ते चौथीचे वर्ग असताना चाळीस विद्यार्थी असताना एकाच शिक्षकावर या विद्यार्थ्यांना शिकवण्याची जबाबदारी कशी काय शिक्षण विभाग टाकते, शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना समजत नाही का असा सवाल देखील पालकांनी व्यक्त केलेला आहे.
ಅಂದ್ರೆ ಇವ್ರು ಇದಿತ್ತಿಲ್ಲ, ಇಟ್ಟು ಎಲ್ಲ ಹುಡುಗರು ಅವು ಹುಡುಗರು ಒಂದೇ ಜನ ಕುಂದ್ರದಾರ, ಅಭ್ಯಾಸ ಆಗುದಿಲ್ಲ, ಒಬ್ಬರಿಗೆ ಇಲ್ಲ.
त्यामुळे शिक्षण विभागानं तातडीनं या जिल्हा परिषद शाळेकडे लक्ष देऊन या ठिकाणी जादा शिक्षकांची नियुक्ती करावी अशी मागणी होत आहे.
मॅडम, ते ठोस झालं होते, लांब टाकत जावं संडास.